आज सुट्टी होती, त्यामुळे खूप दिवसांचं राहिलेलं काम आज करूयात असं ठरवलं. ते म्हणजे ह्या तुळशीच्या कुंडीची माती बदलणं. सगळीच नव्हती बदलायची, फक्त एका लिमिटेड लेअर काढायची होती आणि तेवढीच एक परत नवीन टाकायची होती. काय होतं की एकदा कुंडीत लिमिटेड माती आपण भरतो, ती वेळ वेळच्या वेळी जर बदलली नाही तर एक लिमिटेड न्यूट्रिएंट्स असतात त्या झाडासाठी आणि ते तेवढेच घेतं. त्यानंतर ते झाड खराब व्हायला सुरुवात होतं. ह्या तुळशीचं पण तसंच झालं, मधल्या काही फांद्या खराब झाल्या आणि कडेकडेच्याच फक्त हिरव्या राहिल्या. ही माती नॉर्मल मातीपेक्षा जास्तच काळी दिसत होती, कारण की त्याही मळ्यातनं आणली होती. मळ्यात कसं शेणखत वगैरे जास्त प्रमाणात आपण टाकतो आणि मटेरियल वगैरे पण जास्त प्रमाणात ॲड केलेलं असतं, त्यामुळे ती जास्तच काळी होती नॉर्मल मातीपेक्षा. मागच्या वेळेस मी काय केलं होतं, पूर्ण मातीने कुंडी भरली होती, पण जेव्हा पण मी पाणी घालायचे तुळशीला ती माती पाण्यासोबत वाहून फरशीवर यायची. त्यामुळे आता ह्या वेळेस ठरवलं होतं की मातीने कुंडी पूर्ण भरायची नाही, त्यामुळे पटकन कडेकडेने माती भरून घेतली आणि नंतर मग मध्ये टाकत होते, कारण की प्रत्येक वेळेस ती माती खाली येणार आणि आपण झाडणार ही वेळेबद्दल वेळेअभावी शक्य होत नाही. त्यामुळे मग आत्ता काळजी घेऊन ती एक गोष्ट मी करत होते. बाकीच्या झाडांचं पण तसं झालं होतं, त्यामुळे मी आणतानीच एक्स्ट्रा माती घेऊन आले होते आणि त्याच्यामुळेच मग ह्या गुलाबाच्या झाडाचे सुद्धा मी एक मातीचा वरचा लेअर काढून घेतला होता आणि आता ही नवीन माती ॲड करत होते. त्यानंतर पटकन झाडांना पाणी घालून घेतलं आणि जिथल्या तिथं कुंड्या सगळ्या नेऊन ठेवल्या. आता मस्तपैकी ह्या झाडांना छान ग्रोथ येईल आणि आत्ताच मग मी कुंड्या ठेवून घेतल्या आणि हा फायनल लुक त्याचा. आमच्या जुन्या घरासमोर सुद्धा एक छान तुळस आहे आणि त्याच्यात सुद्धा खूप साऱ्या तुळशीचे रोपं सुद्धा उतरलेले आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यांना काही पाणी वगैरे घातलेलं नव्हतं, पण.